फॉर्च्यून एंटरटेनमेंट निर्मित सहज सुचलं तेव्हा. कवयित्री आणि सादरकर्ती Shreyasee Vaze Mantrawadi.
नमस्कार, मी Shreyasee Vaze Mantrawadi. मुळातच अभिजात असलेल्या आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लाभला ही आपल्या सगळ्याच मराठी भाषिकांसाठी, म्हणजे केवळ मराठी असणाऱ्यांसाठी नाही, तर मराठी भाषा वाचणाऱ्या, लिहिणाऱ्या, मराठी भाषेत बोलणाऱ्या आणि मराठीवर मनापासून प्रेम करणाऱ्या सगळ्याच मराठी लोकांसाठी अत्यंत अभिमानाची, गौरवाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या माय मराठीचं गौरवगान अनेकांनी केलेलं आहे आणि तिच्याबद्दलचा जो जिव्हाळा आहे तो आपल्या काव्यातून अनेकदा व्यक्त केलेला आहे. संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींपासून ते अगदी आजच्या सगळ्या कवींनी या माय मराठीतून भरभरून साहित्य निर्माण केलेलं आहे आणि या माय मराठीविषयी सुद्धा लिहिलेलं आहे. अशीच एक कविता महाराष्ट्राची मायबोली. कारण हा महाराष्ट्र म्हणजे या माय मराठीचं जणू काही माहेर आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी जसं म्हटलं आहे की इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावेरी, असंच काहीसं या माझ्या कवितेच्या बाबतीत झालं की ही एक कविता मी एका वेगळ्याच प्रेरणेतून लिहिली आणि त्यानंतर इतक्या भव्य दिव्य प्रमाणात ह्याचं गाणं झालं. मायबोलीचं मंगलगान या नावाने ते आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. एकशे पस्तीसहून अधिक मराठी कलाकारांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. याला पद्मश्री सुरेश वाडकर यांचा प्रमुख स्वर लाभला. सुप्रसिद्ध संगीतकार गायक मंदार आपटे यांचं संगीत लाभलं. आनंद सहस्रबुद्धे यांचं उत्तम संगीत संयोजन लाभलं आणि माझ्या शब्दांचं खरोखर सोनं झालं. हेच गाणं, हीच कविता, हेच शब्द आज मी या आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्या निमित्ताने आपल्यासमोर पुन्हा एकदा मांडते आहे. महाराष्ट्र हे माहेर मायबोली मराठीला, महाराष्ट्र हे माहेर मायबोली मराठीला, संत सज्जन ही गाती तिच्या महतीला, तिच्या महतीला. ज्ञान ओवी ज्ञानेशाची, भक्तिगाथा तुकयाची, एकनाथ नामदेव गोडी त्यांच्या कीर्तनाची. ज्ञान ओवी ज्ञानेशाची, भक्तिगाथा तुकयाची, एकनाथ नामदेव गोडी त्यांच्या कीर्तनाची. संत मेळ्याचा भरला तिने मळवट भाळा, संत सज्जन ही गाती तिच्या महतीला. काव्यशास्त्र विनोदाचे अंगी ल्यालीसे दागिने, काव्यशास्त्र विनोदाचे अंगी ल्यालीसे दागिने, सारस्वत धर्म तिचा ज्ञान गंगेचे वाहणे. साहित्याचा हा संस्कार तिच्या अंगी नाना कळा, संत सज्जन ही गाती तिच्या महतीला, तिच्या महतीला.
नकारे अव्हेरू तिला नकारे अव्हेरू, येई डोळ्यात पाणी. तिचे उपकार थोर तुम्ही बोला शुद्ध वाणी. गुणगान गाता गाता तिचा माथी लावा टिळा, संत सज्जनही गाती तिच्या महतीला. बुद्धिवादी कलासक्त तिच्या उदरी जन्मले, किती थोर वैज्ञानिक देशभक्तही घडले. क्रीडेतील कौशल्याने क्रीडांगण दीपविले, समाजाला सुधारण्या सुधारक पुढे आले. अमृताचे स्तनपान तिच्या कुशीत जिव्हाळा, अमृताचे स्तनपान तिच्या कुशीत जिव्हाळा, संत सज्जनही गाती तिच्या महतीला. सह्याद्रीच्या कपारीत तीच वीरांगना होते, सह्याद्रीच्या कपारीत तीच वीरांगना होते, हर हर महादेव एक आरोळी घुमते. सह्याद्रीच्या कपारीत तीच वीरांगना होते, हर हर महादेव एक आरोळी घुमते. झळाळते वीररूप, झळाळते वीररूप भवानीचे दान तिला, संत सज्जन ही गाती तिच्या महतीला. महाराष्ट्र हे माहेर माय बोली मराठीला, संत सज्जन ही गाती तिच्या महतीला, तिच्या महतीला.